आगामी विधानसभा निवडणुकीच्या हालचालींना आता चांगलाच जोर आलेला आहे. या पार्श्वभूमीवरच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा विधानसभा मतदारसंघामधूनही सध्या वेगवेगळ्या राजकीय हालचाली जोरदारपणे सुरू असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान आता एक एका उमेदवाराची उमेदवारी निश्चित होत असल्याचेही जाणवू लागले असून यामध्ये सर्वात प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील हे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे करमाळा विधानसभेचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चितच झाले आहे. तसे पाहिले तर लोकसभा निवडणुकीच्या काळातच नारायण पाटील यांची उमेदवारी ही घोषित झाल्याप्रमाणेच होती. कारण ज्यावेळी अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढा लोकसभेचे उमेदवार निश्चित झाले, त्याचवेळी करमाळ्याचे माजी आमदार असणारे नारायण पाटील यांनी शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये करमाळा येथे प्रवेश केला होता. त्यावेळी दस्तूरखुद्द श शरद पवार तसेच विजयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी तो प्रवेश केलेला होता आणि त्याचवेळी त्यांची उमेदवारी ही निश्चित झाल्याप्रमाणे होती. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनीही यापूर्वीही वेळोवेळी आता करमाळा विधानसभा मतदारसंघातून नारायण पाटील हेच उमेदवार असतील असे निश्चित केलेले होते किंवा त्या प्रकारेची वक्तव्य त्यांनी यापूर्वी देखील केली होती. नुकत्याच झालेल्या जयंत पाटील यांच्या सोलापूर दौऱ्यावेळीही त्यांनी करमाळा विधानसभा मतदारसंघामधून आता नारायण आबा पाटील हेच उमेदवार असतील असे घोषित करतानाच इतर जे काही इच्छुक होते त्यांना आता तुम्ही आबांच्या पाठीशीच खंबीरपणे राहा असा सल्ला दिला. एकूणच आता करमाळा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माजी आमदार नारायण पाटील हे उमेदवार असतील हे निश्चित झालेले आहे. दरम्यान नारायणआबा पाटील यांचे राजकारण पाहिले तर पाटील हे मोहिते पाटील समर्थक म्हणून ओळखले जातात. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे ते निष्ठावंत म्हणूनही ओळखले जातात. दरम्यान दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवताना करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवला होता. तर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा पराभव जरी झाला असला तरी त्यांनी दिलेली लढत ही लक्षवेधी अशी ठरली होती. आणि आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये नारायणआबा पाटील हे उतरत आहेत. यावेळी उतरताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने त्या या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. दरम्यान आता या विधानसभेच्या आखाड्यामध्ये नारायणआबा पाटील यांच्या समोर नेमके कोणते कोणते उमेदवार असणार हे पाहणे ही उत्सुकतेचे आहे.